तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
भिवंडी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला उमेदवारी न देता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारीला उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसचा भिवंडी लोकसभा हा बालेकिल्ला असताना शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी देण्यात आली. मात्र आता तसं होऊ देणार नाही असल्याचे ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी जिल्हा कार्यकारिणी बैठकीत ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष दयानंद चोरगे यांनी स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीची अत्यंत महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव तथा जिल्हा प्रभारी राजेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी रांजणोली येथे हॉटेल वाटिका हॉल येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. भिवंडी पूर्व आणि पश्चिम तसेच कल्याण, शहापूर, मुरबाड या जागा देखील काँग्रेस पक्षाने विधानसभा निवडणूक लढवावी असा सूर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून निघत होता. या समयी प्रदेशाचे महासचिव राजेश वर्मा यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढत त्यांनी लोकसभा निवडणुकीबद्दल केंद्रात झालेली विकास महाआघाडीच्या बैठकीची संपूर्ण सविस्तर माहिती सांगितली. तर सदर बैठकीतील महत्त्वाच्या विषयांवर प्रकाश टाकत कार्यकर्त्यांमधील संभ्रम दूर करून आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वांनी जोमाने काम केलं पाहिजे असं सांगण्यात आलं.
मागच्या लोकसभेमध्ये आम्ही 17 जागा लढलो. 17 जागामध्ये आम्ही 13 जागा जिंकल्या. एक जी जागा अपक्ष आहे ही पण काँग्रेस पक्षाचाच उमेदवार होता, त्याच्या आपले सांगलीचे विशाल पाटील. आणि खरं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये 14 जागा जिंकून आम्ही महाराष्ट्रात आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली जी निवडणूक लढली, आमचे प्रभारी रमेशजी चेन्नीथला, आमचे CLP leader आदरणीय बाळासाहेब थोरात, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, आमचे नेते सोनियाजी गांधी, आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी निवडणूक लढलो त्या निवडणुकीमध्ये घवघवी यश या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळाला. आणि या महाराष्ट्रामध्ये खरं तर नानाभाऊंनी एक नंबरचा जर कुठला पार्टी असेल तर ही काँग्रेस पार्टी या महाराष्ट्रामध्ये या लोकसभेमध्ये आपल्याला दिसायला मिळाली. आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी खरं तर नानाभाऊंचं अभिनंदन केलं. आणि अशाच पद्धतीने येणारी जी विधानसभा आहे ते ऑक्टोबर महिन्यामध्ये जी निवडणुका लागणार आहे या निवडणुकीमध्ये आम्हाला सर्वाधिक जागा जिंकून या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा याच्यासाठी आमची रणांगण सुरू आहे. आणि हीच रणांगण म्हणून ठाणे ग्रामीणची आज आम्ही आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये आमचे आदरणीय नेते, आमचे प्रभारी राजेशजी शर्मा आले होते. आणि आम्ही खरं तर ही सुरुवात आता विधानसभेची आम्ही आता आता आजपासून आम्ही जी सुरुवात केलेली आहे ही विधानसभेची सुरुवात केलेली आहे. विधानसभेचा दावा मी केलेला आहे. लोकसभेमध्ये आदरणीय आमचे महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली होती, पण वरिष्ठ पातळीवर हायकमांडमध्ये जाऊन ही जी जागा, कारण शेवटी इंडिया अलायन्स होती. मी मागच्या पत्रकार परिषदमध्ये सुद्धा सांगितलं होते की बालहट्टपणामुळे ही जागा आमची भिवंडी लोकसभा गेली, पण विधानसभेची जी जागा आहे हे मला वरिष्ठ पातळीवर माझ्या नेत्यांनी मला सांगितले आहे की विधानसभा कुठली तरी आपण लढवावी म्हणून. तर खरं तर मागच्या वेळी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही 3 जागा लढलो, भिवंडी ईस्ट, वेस्ट आणि कल्याण पश्चिम. त्याच्यामुळं मी भिवंडी ईस्टमध्ये सुद्धा फॉर्म भरलेला आहे, भिवंडी वेस्टमध्ये सुद्धा पक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि कल्याण पश्चिममध्ये सुद्धा मी मागणी केलेली आहे. या भिवंडी लोकसभामध्ये मागच्या वेळेला काँग्रेस पक्षाने 3 जागा लढल्या होते, भिवंडी ईस्ट, वेस्ट आणि कल्याण पश्चिम. या तिन्ही जागामध्ये जर पक्षाने जर मला कुठेही जरी लढवायचं जर सांगितलं तर मी तिथे निवडणूक लढणार आहे.
नाही, आम्हाला चांगला प्रतिसाद. आमची विधानसभाची तयारी सुरू झालेली आहे. आजची मीटिंगचा जे आमचा हेतू आहे, प्रत्येक बूथपर्यंत पोचणं. प्रत्येक आमची बूथ कमिटी आहे, सगळे आमचे जुने नवीन आणखीन जे प्रवेश करणारे आहेत सगळ्यांना एकत्र घेऊन तिथली जी समस्या आहे त्याच्या समस्या समाधान करून आणि मोठ्या प्रमाणावर जे महाविकास आघाडीच्या मत तयार झालेलं आहे त्याला एकत्र करून परत जिंकण्याचा आमचा प्लॅन आजची मीटिंगचा हे हेतू आहे आणि या आधारावरच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची गव्हर्नमेंट येणार आहे, हे सगळ्यांना दिसत आहे. लोकसभामध्ये आमचा जे आग्रह आहे, आत्ता सगळे उमेदवार फॉर्म भरत आहेत, त्या फॉर्म भरण्यावर जे जे काय आमच्यासमोर येईल. आता तर आमची भिवंडीची 6 विधानसभामध्ये आमची चांगली स्थिती आहे, कारण लोकसभाची तयारी आम्ही खूप चांगल्या पद्धतीने केली होती. आणि अंबरनाथ विधानसभा जे थाना ग्रामीणमध्ये येतो, आम्ही 7ही विधानसभावर आग्रही आहोत. आता जे पक्ष जे श्रेष्ठी आहेत, दिल्लीमध्ये आमची जे मिटिंग झालेली आहे, आता परत महाविकास आघाडीच्या मिटिंग होईल, जे त्याच्यामध्ये सुटेल त्यावर आम्ही आपला विजयाचा पताका फेरवू.
Bureau report, Metro News, Bhiwandi.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.